प्लीज, पाया पडतो मी तुझ्या. अरे थांब की मुठ्ठ्या, का होतोस एवढा हुट्ट्या?
डाल दे अंदर, चल.
बघा, उडी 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 उडी. ओय आ, आ, मामदे यो दगडीवर दिस तर राजा दिस येहेर. रे पोरा, चल माझे घरा येतोस का काय? तशीच तुझा काय अगं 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 अगं, आता काय धावती? आडवी आडवी धावतीस तू. थांब की शेतली जरा गप बसतीस का? थांब का. स्वागत आहे तुमचा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही आलतो इथं चालत. हे बघा आमचा देऊल कुठं दिसलंय. हां, तो देऊल आहे ना, कुठं गेला? हां, इथं देऊल आहे ना. असं चालत येत होतो, चायनीज खाला ना. आता चालत चाललेलो तर बरं थोडासा हवेशीर देवलान जाऊ. तर मुठे दिसायला लागलं, मुठे दिसायला लागलं. तर आदित्यवर आपल्याजवळ पिशवी नाही, मग पिशवी तिथनं घेतले, पिशवी घेतले. आता मुठे पकडू. तर या तुमची मजा बघा या मुठ्यांची. कुठं काय आम्हाला पाऊस तर नाही, पण थोडं थोडंसं भेटलं ते तुम्हाला दाखवतो आणि कंटिन्यू करा. चला मुठे बघू, मुठे. हे बघा मोदक, या मोदकाला देतो. अरे मुठ्या खाऊ नको, होऊ नको माझ्या हुटुट्या, तुर माझ्या रे मोठ्या, भेटला मला एक मोठ्या. पकडत आहेत आदित्य दादा मुंडे या मैदानात. आदित्य चावलं तर मी हसनो, मग बोलशील दीपक दादा हसतो, जमाचा नाही. हे बघा असंच आम्ही चालायला आलतो. मला भेटली पिशवी, पिशवी भेटली तर बरं थोडासा व्लॉग करतो, पोरांना मुठे पण दाखवतो. अजून एकदा एक मुठ्या, मुठे बोलल्यावर खूप सारे हुटहुटे पकड आहे त्याला. का असं घाबरतोयस?
अरे इकडे ते कर, मला दिसतोय ना तो.
हे का इथंच आहे. हे बघ.
अरे तो उलटा आलाय.
अरे उलटा उलटा झाला, सरळ कर त्याला. हा झाला बघ सरळ. हा बस, येस that's my boy. पकड की, का म्हणून येडेगत करू राहिला, पकड. येस, थांब, मोठ्या मोठ्या दाखव. उया वा, काय रे मुल्या, नेपाली मुठ्या. बघा, आत्ताच सुरुवात केली. कुठे गेला?
ए, पिशवी आणली ना?
फाटलेली आहे का पिशवी?
नाही ना, बघ बोललो.
काय रे, कुठे?
जाचो मला परत.
अरे इथं आताच कोणतरी काम करीत होतं, ती मुशी पिशवी धरली मी. थांबा, आम्ही अशी मैदानात मोठी ही बघा. काय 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 मावशी निंग आईला मी पाय दिलता. आईला बेकार का मी चावला चपलीला. अरे मोठे म्हणजे आहे आपल्याला थोडीशी. बघ बापू, तू 2 दिवस आलास, पाणी नव्हतं पडत तरी तुला काहीच नाही. मोठे भेटले आम्हाला, जागच्या जागेत तीन भेटलं. आम्हाला कमी भेटलं तरी काय विषय नाही, टाकून द्या. येडे आहे ते मोठे पागळ. आम्ही मोबाईलच्या टॉर्च <laughs> मोठे बघायला आल्यावर जे कॅत केले रे आपण. हा घरी जाते. काय ग, तू काय खात? गावात खाते ग, गावात खात. मुठ्या अन्नू, चला मुठ्या अन्नू.
खेकड खेकड खेकडी.
खेकडे खेकडे. चला बघता, पुढं पुढं बघू, पुढं बघू. अर्धा तास हिंडल्यानंतर यो नेपाली भेटल्या आम्हाला. हा टाक. हा वागा, ए वागा, इधर इधर, ए वागा, ए वागा. उर्र फाकड्या, एवढे खाली वड पाचचे. अनका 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 अन. ए बाई ना, अरे मोद्या चल तिकडे. टेक्निक. अरे थांब नाही. ये.
उगाच ना आदित्य हुंडे असा अटक काय.
ओय ओय ओय, अरे मला सोड, सोड माझी चप्पल प्लीज.
<laughs> पाया पडतो.
प्लीज, पाया पडतो मी तुझ्या. अरे थांब की मुठ्ठ्या, का होतोस एवढा हुट्ट्या? हा पकडला. Bye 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 bye, अंगठा फोड ना बाय मेरा तू. हा ओय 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 ओय.
गप यार, चांगला गप नको.
ओ बादशाह के बादशाह झुका नहीं करते, बादशाह के बादशाह. हा सागरी किनारा ओला सुगंध वारा. काय रे, आहे का कोण? Bye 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 bye, किधर चल रहा है भाई? ये देख, ऐसा ऐसा.
डायरेक्ट डायरेक्ट
बाय बाय बाय, भाई साहब, भाई साहब, किधर जा रहा है भाई? ये देख, मैं आज इधर खाने जा रहे हैं भाई. ये भाई भाई, ये देख. आ ओय, ओय, ओय.
डाल दे अंदर, चल.
<laughs> बघा, म्हणजे आता जवळजवळ 15 मिनटं तो ते शिंगरं बघलं ना, शिंगरं नाही काय मुट्टे बघलं ना, 15 मिनिटानंतर हे डायरेक्ट ताल्याच्या करला आल्यावर आम्ही तेव्हा दिसलं. पाचच झाले ना हल्ली. हे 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 दुर्व्याच्या इकडे इकडेच बघ, तिकडे नको. आयला साबी पासल कसलं मोठे ना कसलं सुटे. आयला या आमच्या मांग आहे का रे कोण? आहे का रे कोण इथं आहे? नाही, चला पुढं. मोठे तर नाही दिसत, ही बियारका दिसतान, देवाची बियारका. ए उडी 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 उडी. ओय आ आ मामदे यो.
उई, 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 उई. काय रे, दगडीवर दिस तर राजा दिस येहेर. दगडी दिस तर आ आ आ आ दिस तर राजा दिस. अरे ममदेन.
आपलं गावठी ऐकतोय का? इंग्लिश आहे, गावठी ऐकतोय का?
ओय, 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 ओय. अरे उठ फाकड्या, एक का म्हणून येडेगत करू राहिला तू? उठ रे. अर्र. ओय, ओय. अरे ममदेन आयला व्याकर का मी यांचा नाही उठत, राहू दे बसलेलंच आम्हाला.
One eternity later.
आईला तर अख्खी अख्खा देऊल फिरलो, ते त्याच्या बाईना काय नाही भेटला. हे पाचच मोठे भेटले नाही. झालं का कोड्यात? झालं का आपला?
बघ, कोळ्याचे पाच भेटलं.
पाचच भेटले ना?
टप्प्या टप्प्या भेटलं. पहिले खाली भेटलं.
हम्म?
दुसरं त्या तिथं भेटलं.
मग आता ते पिशवी काय करतं?
अब दिखा नहीं इसको, दिखाना पड़ेगा भाई, कितना मिला है.
बाय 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 बाय, देखते हैं ना भाई, कितना मिलता है भाई, देखते हैं ना. ये इस वली में जाने का क्या भाई? चिंबोरी भी रह सकती है भाई. ये बली में जाके देखते हैं हम, बली में. या वलीन चिंबोरे असतात ना, या वलीन इथं इथं चिंबोरे असतात, बघूयात. ती वली राहिली तिकडं, इथं आम्हाला भेटला मुठ्या. मुठ्या बाई, मुठ्या बाई, रुक थांब. हाँ भाई, बाय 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 बाय. ये भाई, पिशवी ले लो ना भाई. भाई भाई, वो काटेगा देख पीछे, तेरे पीछे उधर खेकर खेकर भाई थी, वो काटेंगे. ये इसको मुठे को ऐसा लेने का. कापल्यावर लय मजा येईल ना रे. कापल्यावर नाही, काप काय बोलतात तो, काटल्यावर नाही, काटल्यावर नाही, चावल्यावर. हा, ए ए दे.
का तो बहुत बढ़िया है.
अरे तुला स्वराचे आम्हाला तू दे, तू ये. अरे बाबा, असा उलटा सुलटा नको धरू. अरे आईला तारा करतोय काय? हा, असा असा. अगं बाई, मुठ्या ना पाऊस पडला, शेता नाही भरली, मुठे तरी पण घरीच आयली. हे जाऊ चला रे मुठ्या ना बाला, जाऊ चला रे रे. अरे एक भेटल्यावर अर्ध्या तासाने एक भेटते, कसा व्हायचा बाई? हा.
टाइमर लगा दिया रे.
टाइमर लगाने का बाकी ये कैसा है भाई? नाही, प्राणी बरोबर नाही हो प्राणी. पाण्याची आवश्यकता आहे मैदानात, पण आम्ही पाण्याच्या विरुद्ध दिशेने परत एकदा मुठ्ठ्या धरू. हा बघा मुठ्ठ्या. ए भाई, बाय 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 बाय, चल ना मेरे पास साथ भाई. बाय बाय बाय. अरे ऐसा मत करो भाई. अरे तू तू दिखता ही नहीं, ऐसा पूछने का पड़ने का है ना? हे पागल है का काय? ये देखो भाई, दिख रहा है ना भाई? भाई, तू पकड़ रहे है, मैं पकड़ू?
दे दे, मैं पकड़ता अभी.
चल भाई, दे चल. ये पीस की मेरे पास दी भाई. नहीं, अरे उल्टा नहीं, अब सीधा वे होने का. हाँ, आलो आलो आलो. हाँ, ये ले लो इसको.
तो मेरा
हाँ भाई, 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 पकड़ो भाई. ये देख कैसा नंगे नंगे वासे है इसने भाई. नंगे नहीं वासना मांगता ना भाई. नंगे वासेगा तो तेरे अंग पे आएगा ना भाई. हाँ, चावेंगा चावलं तर बाबा मना उचलून न्यायला लागेल घरी.
हो द्या आयला. आवरा कशाला.
<laughs>
त्याला मग आपण पिलकोडू.
पिलकाटी पिलकाटी काम.
ऐसा पकडणे का. आमच्या आला नीट नाही पकडणार, माया घ्यायचा बस.
ये गावा बिवत वर मुठ्यांच्या पिशवीत मुठ्ठ्या गेला.
इधर दिखा, इधर दिखा. ये देख कैसा नांगी मारा है, देख इधर, ये देख, दिखा क्या दिखा तेरे.
नाकी टाकू. हाँ चलो, पिशवी धरो.
इधर, इधर.
चलो, दूसरी प्रदक्षिणा घेऊ आपण. ये देखो, फिर से एक मुट्ठ्या मिल गया मुझे.
तुम्हाला पाहिजे का? आम्ही आला दोघं दीपाला मी खाली असं झालं तर दिसला मग मोठं पकडलं दाबा.
सोट्या, ये है हमारा मुट्ठ्या. काय रे पोरा, चल माझे घरा येतोस का काय?
दाबारा दाबारा.
खाऊन घे, खाऊन घे, जे काय खायचं ते खाऊन घे.
कधी काय मंगळवार आहे उद्याला.
मंगळवाराचे त्यात ईसाला उपवास Deepak Mhatreला.
तुम्ही बांधून ठेवावं लागतील मग त्यांना.
बांधून ठेवू आपण मुठ्यांना, खाऊ बुधवाराला पुन त्यांना.
ठीक आहे, ठेव.
अरे चालला मुठ्या बाई, तू चालला कुठे बाई?
बुधवार खाऊ आपण, आणतो मी घरी. तुला पकडू दे. झाला का आपली?
नको करू जायाची घाई, तू ये ना आमुच्या बाई. अरे चल, पकड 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 पकड. अरे फाकड्या पकड की. हा पकडले पकडले. मुठ्यांची जबाबदारी घेतली बालांनी, टाकली पिशवीन मुठ्ठी. अजून एकदा मुठ्यांच्या शोधात जाऊ आपण, भेटू द्यात आपल्याला मुठ्ठे. आता तिकडं होतो, तिकडशी चालत इकडं आलो.
चालू रे बाहेर.
माझ्या पायाशी आयला ही मुठ्या. बांधलाय आपला गाठ्या न घ्या त्या मुठ्याला. आता देवला जवळ आलो. आता इथनं आम्ही डायरेक्ट आता घरी जाऊ. घरी जाता जाता अजून एक मुठ्या भेटला. 8-9 मुठे भेटल्यान. आदित्यला कोणाला तरी भेट द्यायची. आदित्यला बरं दे तू भेट, आपण जाऊ नंतर थेट. उडी उडी टाकी, हा टाकी घे घे. गाड्याने टाकली मुठ्ठी. चला आता.
इधर दे भाई, और एक होगा, और एक होगा इधर इधर.
काय टार्गेट काय? ती केकर घेतस?
काय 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 नको, चल.
<laughs>
इधर नको.
मुठे बघत बघित आला देवलात आलो. गेट लावलाय देवलान विश्रांती करायला. खेकरी आले. काय ग बाय, येतस का काय? नको मरा तशीच. तुझं काय अगं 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 थांब. अगं काय धावती, आडवी आडवी धावतीस तू. थांब की शितली जरा गप बसतीस का? थांब का. अरे पिल्ली सर आली ग बाबा. जा जा जा, मी नाही बाबा तुला काय करीत. हा हा, हे दाखवतो दाखवतो. हे बघा, आम्हाला असं चाळत चाळत येताना हे मुठ्ठे भेटलेले आहेत.
नाही नाही,
हे मुठ्ठे बघा किती भेटलेत, एवढूशेच भेटलेत. एक दोन माणसांचं काम होईल, तीन चार माणसांचं होईल काम हा.
मग आरामात.
आता हे मुठ्ठे आदित्य नेईल कुठं न्यायचे ते पार्सल.
मी घेणार पार्सल लगेच.
तर चला आपण एंड करू, काय त्या सेंड करू. अशा प्रकारे आम्ही चालत येत असताना आम्हाला दोन तीन मुठे भेटले. दोन तीन मुठे भेटताना आम्ही मुठ्यांचा प्लॅन केला. मुठ्यांचा प्लॅन केल्यामुळे आम्हाला भेटली पिशवी. पिशवी भेटल्यामुळे आम्ही केला प्लॅन. तो प्लॅन थोडासा सक्सेस झाला. त्याच्यात आम्हाला भेटली 12-13 मुठे. 12-13 मुठे मी दिले आदित्यला. आदित्य म्हणले कोणाला तरी भेट देईल. आणि तेवढ्यापर्यंत मी माझा आता व्लॉग एंड करतो. तुम्हाला आवडले असलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि असंच प्रेम करत राहा. महालक्ष्मी माते की जय.
अजून नवीन नवीन ब्लॉग येतील.
जय शिवराय. अजून नवीन नवीन व्लॉग येतील. तर मी तुमची रजा घेतो. Good bye.